मंडळी, 2005 साली गुजरातच्या कच्छ जिल्ह्यात आतापर्यंत सापडलेल्या सर्वात लांब सापाचे अवशेष सापडले होते. आयआयटी रुडकी येथील शास्त्रज्ञांनी याचा शोध लावला होता आणि हे अवशेष 4 कोटी वर्ष जुने असल्याचं दिसून आलं होतं. सुरुवातीला ही मगर असल्याचं म्हटलं जात होतं, पण दीर्घ संशोधनानंतर शास्त्रज्ञांनी त्या अवशेषामागचं सत्य उघड केलं होतं की तो प्रत्यक्षात जगातील सगळ्यात मोठ्या सापांपैकी एक होता. शास्त्रज्ञांनी या सापाला नाव दिलं होतं vasuki indicus. शिवाय दैनिक भास्कर या वृत्तपत्राच्या मते समुद्र मंथनात ज्या सापाचा उल्लेख आहे तोच हा साप आहे. हा तोच Vasuki साप आहे जो भगवान महादेवांच्या गळ्यात असायचा. आता हे किती खरं आणि किती खोटं हे तर महादेवालाच माहिती. पण मंडळी, ज्या नागावरून या नागाच्या अवशेषाला नाव देण्यात आलं तो नाग हिंदू धर्मातलं एक महत्त्वपूर्ण पौराणिक आणि पूजनीय पात्र आहे आणि या पात्राचं रहस्य आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी काजल आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, पुराणानुसार महर्षी कश्यप यांनी राजा दक्ष प्रजापतीच्या 17 मुलींशी लग्न केलं होतं. परंतु त्यांच्या सर्व पत्नींपैकी महर्षींना कद्रू आणि विंता यांच्यावर सर्वात जास्त प्रेम होतं. एकदा खुश होऊन महर्षी कश्यप यांनी त्या दोघींनाही वरदान मागायला सांगितलं. मग कद्रूने ऋषींकडे 1000 शूरपुत्रांची आई होण्याचं वरदान मागितलं आणि विंताने ऋषीकडे असा पुत्र मागितला जो कद्रूच्या सर्व पुत्रांना मारू शकेल. महर्षीच्या आशीर्वादाने पुढे कद्रूने 500 वर्षात 1000 नागपुत्रांना जन्म दिला. हिंदू धर्मात ज्या नागांचा प्रामुख्याने उल्लेख केला जातो ते शेषनाग, Vasuki, तक्षक, कालिया आणि कर्कोटक ही सगळी त्या कद्रूचीच मुलं होती. पौराणिक कथेनुसार नागकुळातील सर्व साप शिवाच्या प्रदेशात म्हणजे हिमालयात राहत होते. भगवान शिवाचेही नागवंशीयांवर खूप प्रेम होतं. सुरुवातीला सापांची 5 कुळं होती, ज्यात शेषनाग, Vasuki, तक्षक, पिंगला आणि कर्कोटक यांचा समावेश होता. सापांच्या या 5 कुळांना देवांच्या श्रेणीत ठेवण्यात आलं होतं. यापैकी शेषनाग हा सापांचा पहिला राजा मानला जातो. त्याला अनंत या नावानेही ओळखलं जातं, जो भगवान विष्णू यांच्या पाण्यातला आसन बनला. पुढे शेषनागानंतर Vasuki नागांचा राजा झाला. हा Vasuki भगवान शिव यांचा परमभक्त होता. Vasuki हा नेहमी शिवशंकराची पूजा करण्यात व्यस्त राहायचा. शिवाय असंही म्हटलं जातं की शिवलिंगाची पूजा करण्याची प्रथा सर्वप्रथम नागा जमातीच्या लोकांनी सुरू केली. पुराणात सांगितल्याप्रमाणे वासुकीने समुद्र मंथनाच्या वेळी दोरीचं काम केलं होतं. तेव्हा देवांनी वासुकीचं डोकं धरलं होतं तर असुरांनी त्याची शेपटी. मग समुद्र मंथन संपल्यावर मेरू पर्वताला लपेटून होणाऱ्या घर्षणात वासुकीला भयंकर रक्तस्राव झाला. त्यामुळे वासुकीच्या भक्तीवर प्रसन्न होऊन भगवान शिवाने वासुकीला नागलोकाचा राजा बनवलं आणि वासुकीला आपल्या गळ्यात दागिन्याप्रमाणे कायम ठेवण्याचं वरदान दिलं. आणि तेव्हापासून Vasuki महादेवाच्या गळ्यात राहू लागला. नागराज Vasuki याच्या पत्नीचं नाव होतं शतशीर्षा.
वासुकीचा संबंध भगवान श्रीकृष्णाशी देखील आहे. जेव्हा वासुदेव श्रीकृष्णाला गोकुळात घेऊन जात होते तेव्हा यमुना नदीतील वादळात आणि महापुरात वासुकीने त्यांचं रक्षण केलं होतं. मंडळी, नागराज वासुकीचे प्रयागराज आणि जम्मूच्या डोडामध्ये मंदिर आहे. समुद्र मंथनानंतर नागराज Vasuki पूर्णपणे रक्ताने माखला होता आणि भगवान विष्णूच्या आज्ञेनुसार त्यांनी प्रयागराजमध्ये विश्रांती घेतली. म्हणूनच तिथे स्थापन केलेल्या मंदिराला naag vasuki मंदिर असं म्हणतात. कालसर्प दोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी तिथे पूजा केली जाते. माघ, अर्धकुंभ, महाकुंभ यांच्या सोबतच नागपंचमी, श्रावण इत्यादी महत्वाच्या प्रसंगी तिथं भाविकांची सतत गर्दी असते. कुंभमेळ्याला येणाऱ्या यात्रेकरूंसाठी ते मंदिर महत्वाचं मानलं जातं. त्या मंदिराचं दर्शन आणि पूजा केल्यानंतरच कुंभ यात्रा यशस्वी मानली जाते. मंडळी, असंही मानलं जातं की मुघल राजवटीत जेव्हा मुघल सम्राट औरंगजेब भारतातील मंदिरे पाडत होता तेव्हा तो स्वतः नागराज Vasuki मंदिर पाडण्यासाठी तिथे पोहोचला होता. जेव्हा त्याने भाल्याने पुतळ्यावर प्रहार केला तेव्हा त्यातून दुधाचा प्रवाह वाहू लागला आणि तो थेट औरंगजेबाच्या चेहऱ्यावर पडला. त्यानंतर तो तिथेच बेशुद्ध पडला. शिवाय अशीही मान्यता आहे की मंदिरातल्या परिसरातले खडे घेऊन घराभोवती ठेवणाऱ्यांना साप आणि नाग त्रास देत नाही. जे लोक इथून आणलेली खडे घरात ठेवतात त्यांनाही सर्पदंशापासून आराम मिळतो. वासुकीच्या या सर्व कथेला किंवा आख्यायिकांना विज्ञान काल्पनिक मानत होतं, पण गुजरातमध्ये सापडलेल्या अवशेषामुळे पहिल्यांदा शास्त्रज्ञांना याबाबतचे पुरावे मिळाले असून त्यानुसार naag vasuki हा पृथ्वीवर अस्तित्वात होता असं स्पष्ट झालेलं आहे. इतकंच नाही तर या नागाचं अस्तित्व भारतात होतं. या सापाची लांबी 36 फूट ते 50 फूट असण्याचा अंदाज वर्तवण्यात आला होता, तर त्याचं वजन 1 टन होतं अशी मान्यताही आहे. मग जर भगवान शंकरांच्या गळ्यात राहणारा vasuki naag इतका अवाढव्य असेल तर मग भगवान शंकर यांच्या विराट रूपाची कल्पना न केलेली बरी. मंडळी, हा vasuki indicus कदाचित आता नामशेष झालेल्या टिटॅनोबोआपेक्षा मोठा असावा असा शास्त्रज्ञांचा अंदाज आहे. तुम्हालाही वासुकी नागाची गोष्ट कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. सोबतच हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. शिवाय आपल्या vishaych bhari या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकवर बघत असाल तर तिथेही आपल्या vishaych bhari FB या पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.